वा, भारी आहे. लजी आहे लजी. टमाटा पण आता हो.
बोलतो माझे पोरं माझ्याजवळ आणून घाल. शंभूला विचारलं, शंभू जायचं आहे का? तर शंभू आत्ताच माझ्यापासून तो म्हणतो नाही जायचं. जायचं नाव काढलं तर त्याला राग आला नाही का. तो बोलतो त्याला जेवण करायला आहे का ते विचार पहिलं, त्यालाच टायमावर जेवायला भेटते का? आणि तो बोलतोय का येतं का पोरांना, तुझंच पोट भरायचं पडलं.
तर मला
बोलतो बाबा पोरांचं नको विचार करू, पोरं काय कसं राहतात.
आमची मजा तिथं भरून तिथं तर बाप आम्ही आमची मजा नाही आम्ही हाऊ आणि तिथं मरून येतो बाप.
त्यांना आता मी काय बोलू,
सोन्याचा बी मस्त आहे. तुम्ही बी पटाचे तरा नाही, तुम्ही बी पलाचे तरा फक्त मस्त लागत. आणि न्याची भाजी झाला टमाटाचा भरता त्याच्या संग खायला मला वाटतं लागत. हा तुम्हाला दाखवतो.
आहे ना.
आणि
याच्या नावाची बदनामी कराय याने केलंच माझ्या आयुष्याचं वाटतं. जेव्हा दोन लेकरं घेऊन मला इकडे तिकडे राहायला लावू राहिला याच्यामुळे. हा ध्यान असतं तर खाली मी घर सोडलं असतं. खाऊन दाखव शंभेचा व्हिडिओ कर आपण
लागतं
दाखव. चालू केला का? हम्म.
वाटते त्या सांगू मस्त मला दे.
हम्म. नको रे तू तू काय
मला मम्मी तर तोंड दिसत नाही.
ते चालू नाही झाले ते.
हा.
हम्म, चालू आहे, चालू आहे.
लाडू तयार आहे. ते उजेड कमी होते म्हणून ना. आता सगळे लाडू जायचं आहे.
वा वा.
थांबवते दीदी.
एक, दोन, तीन.
आमच्या मम्मीला लाईक करा. आमची मम्मी गुळाचे लाडू बनवते. एक, दोन, तीन, चार, पाच, आठ. बॉटल मागं शंभू. आता एकच राहिला. आता हे हा तर झाले फेशियल लाडू.
नीट.
कसे वाटले तुम्हाला? इथे फक्त लाईक करा, शेअर करा. बंद करू.
हम्म.
आम्ही.